पहिला चेंडू, तीन षटकांचा सामना.
नाही मग एकदम हिशोब देताना तुका मारतोय, हिशोब देताना तुका मारतोय.
पहिला चेंडू सुरेख सुरेख अचूक टप्पा. पहिल्या चेंडूवर ड्राईव्हचा फटका मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न मात्र फसतोय. पहिल्या चेंडूवर हलक्या हाताने कटवण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न मात्र फसतोय, गडी बाद होतोय.
पिंटू दा येता नाश्ता करता.
पहिल्या चेंडूवर मात्र अभियाला माघारी धाडलं जातोय. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं, <clears throat> पहिल्या चेंडूवर सलामीचा फलंदाज बाद झाला होता आणि त्याच सामन्याची पुनरावृत्ती या सामन्यामध्ये देखील पाहायला मिळते.
हा
पहिल्या फलंदाज प्रतिभावान प्रतिभाशान गोलंदाज प्रतिभावान गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय वेदांत पाटील. दरम्यानचा एक धावेचा चेंडू, एकेरी धावेचा, या एकेरी धावेच्या चेंडूने मात्र धावफलकावर खातं खोललं जाते, श्रीगणेशा केला जातोय, शुभारंभ केला जातोय. मात्र महत्वपूर्ण सामने असतील आणि या महत्वपूर्ण सामन्यांसाठी त्या प्रकारचीच तगडी फलंदाजी करावी लागेल.
मेडिसिन
तीनही विभागांमध्ये आघाडीवर स्वतःला ठेवावं लागेल, तरच कुठेतरी या संपूर्ण स्पर्धेत तग धरून राहता येईल.
मेडिसिन
पुढच्या फेरींमध्ये आपल्याला स्वतःला पाहायला मिळेल. तर म्हणजे चार चेंडू आणि दोन धावा या धावफलकावर.
होय
पुन्हा एकदा पुन्हा एकदा स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न मात्र फसतोय. निश्चितच दोन्ही युवा फलंदाज, एक युवा फलंदाज एक युवा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावर. आणि निश्चितच युवा फलंदाज असला की युवा जोश असतो, मोठे फटके मारण्याची जी लालसा असते, तो मोह असतो, तो मात्र आवरत नाही या युवा फलंदाजांना.
आमची मॅच झाली, आमची मॅच झाली का ताब्यात घे. आमची मॅच झाली का होई ताब्यात घे.
मात्र मोठ्या फटक्यांपेक्षा कशा पहिल्या षटकाअखेरीस एक गडी बाद तीन धावा.
आम्ही लास्ट सेकंड लास्ट
तुम्हाला टीम मीटिंगसाठी वेळ दिला जाईल. दरम्यानचा पुढचा दुसरं षटक श्रीधर जाधव मॅन फ्रॉम भैरववाडी. पहिलाच पहिला चेंडू अप्रतिम फटका. या फटक्यासाठी प्रयत्न करत होता आल्यापासून, तो फटका मात्र कनेक्ट होत नव्हता पहिला वेदांत याच्या गोलंदाजीमध्ये, आता मात्र कनेक्ट होतोय. चांगलं कनेक्शन पाहायला मिळतंय. चार धावांचा फटका येतोय आणि निश्चितच चार धावांशी धावफलक सुद्धा पुढे सरकतोय. पुन्हा एकदा पुन्हा एकदा मोठा फटका घेण्याचा प्रयत्न. थोडस केअरलेस क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय. डबल एक आकार देण्याची आवश्यकता होती, परंतु ती आवश्यकता मात्र येथे खारिज केली जाते.
घराकडे या, घराकडे या.
गडी बाद होतोय. दुसरा धक्का दिला जातोय सात या धावसंख्येवर.
माझी
श्री राकेश शेलटे.
माझी हय आहे ती बघ हॉटेलच्या बरोबर बाजूका गाडी कोण आहे.
राकेश अशा प्रकारे फलंदाजी करेल.
अरे भाऊ
पहिला चेंडू पहिला चेंडू मोठा फटका येतोय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं यष्टीरक्षण.
एक सेवन डबल एक आठ सात सात आठ गाडी नंबर इलेक्ट्रिक गाडी डिकी चहा परत डिकी
निश्चितच एक धाव मात्र वाचवू शकत नाही, परंतु उमदा दर्जाचं यष्टीरक्षण क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय सिद्धिविनायक पिंगुळी संघाकडून.
माझो त्रास काय नाही.
दरम्यान तीन चेंडू आठ धावा. पहिल्या चेंडूवर चौकार आला होता. पहिल्या चेंडूवर धावसंख्या होती सात धावा. त्यानंतर मात्र दोन चेंडू चांगल्या दर्जाचे दोन चेंडू पाहायला मिळत आहेत. निश्चितच कमबॅक करतोय, कारण महत्वपूर्ण सामना इथे मात्र पुन्हा एकदा पुन्हा एकदा ताळमेळ पुन्हा एकदा ताळमेळ चुकतोय. रनिंग बिटवीन the wicket, दोघांमध्ये काहीच ताळमेळ नाही. तू तू मैं मैं केली जाते दोन्ही फलंदाजांदरम्यान. गडी मात्र बाद होतोय. तिसरा धक्का, चार चेंडू, तिसरा धक्का दिला जातोय. धावफलक मात्र स्थिरावतोय आठ या धावसंख्येवर. सेवन पावशी संघाला. दरम्यानचा पाचवा चेंडू असेल. दुसरं षटक पाहायला मिळतंय. दुसऱ्या षटकातील पाचवा चेंडू. पुन्हा एकदा पुन्हा एकदा स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न. प्रत्येक खेळाडू हा येतोय तो स्टेप आउट करून पुढे जाऊनच फटके खेळतोय. आतापर्यंत पाच चेंडू नऊ धावा धावफलकावर. शेवटचा चेंडू असेल पुन्हा एकदा राकेश शिलटे हा मात्र स्ट्राईक एंडवर असेल. शेवटच्या चेंडूसाठी किती धावा येतील? निश्चितच हा मात्र पुन्हा एकदा चौकार येतोय. पंचांचा इशारा येतोय चार धावांचा. निश्चितच पुन्हा एकदा थोडीशी चूक पाहायला मिळते आणि या चेंडूवर सुद्धा लिहिल्या जाते ते चार धावा. म्हणजेच दोन षटकाचा जर विचार केला तर तेरा धावा या षटकामध्ये पहिल्या चेंडूवर म्हणजे आगाज केला होता चौकाराने, अंजाम सुद्धा चौकारानेच मिळतोय. दोन षटकांचा जर एककडे एकूणच विचार केला गेला तर तेरा धावा ही धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते. दोन संघांनी कृपया नाणेफेकी.
हो ते आता तू विचारलं तेव्हा
दरम्यानचं तिसरं षटक तेरा धावा या धावफलकावर. अप्रतिम अप्रतिम चांगलं क्षेत्ररक्षण होतं, चांगला थ्रो दोन्ही फलंदाजांनी. धावफलक सुद्धा दोन धावांनी पुढे सरकतोय. पंधरा ही धावसंख्या धावफलकावर पाहायला मिळते. शेवटचं षटक असेल केळबाई एक्सप्रेस आपल्याला पाहायला मिळतोय. सिद्धेश गोलंदाजी मार्कवर. इथे इथे मात्र वेग घेण्याचा प्रयत्न, पंचांचा निर्णय.
काय काय
वाईटच्या स्वरूपात मात्र एक धाव.
किती आहे मला काल सांगता बोललो आणि लाईट मारला मी मी नाही तो नाही होतो आम्ही.
दरम्यान या चेंडूवर सुद्धा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. मोठ्या फटक्यांचा मोह काही आवरत नाहीये, कारण गरज सुद्धा आहे. तीन चेंडू आणि सतरा धावा. आव्हान जरी छोटं असलं तरी मात्र डिफेंड करण्यासाठी गोलंदाजांचा कस लागतो. पुन्हा एकदा पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, वारंवार प्रयत्न केले जात आहेत स्टेप आउट करून एक मोठा फटका खेळण्याचा, परंतु प्रयत्नांना मात्र कुठेतरी यश सापडत नाही, यश मिळत नाहीये. सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. दरम्यान धावसंख्या होती ती अठरा धावा.
चार चेंडू दरम्यान पाचवा चेंडू पुन्हा एकदा पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण श्री श्रीधर याच्या मार्फत होतोय. आता मात्र चेंडू जातोय निर्धाव. प्रत्येक चेंडूवर धावफलक हलता ठेवण्याचा प्रयत्न होता. पाच चेंडू, शेवटचा चेंडू असेल या डावाची सांगता करणारा चेंडू असेल. सुरेख चेंडू पुन्हा एकदा अप्रतिम चेंडू, वेगवान चेंडू, यष्टी मागे थोडस खराब यष्टीरक्षण आणि हा चेंडू मात्र जातोय वाईटच्या स्वरूपात अतिरिक्त एक धाव. म्हणजेच धावफलक सुद्धा एकोणीस या धावसंख्येवर स्थिरावतोय, तर वीस धावांची आवश्यकता असेल.
वर्ण.
दरम्यान दुसऱ्या डावाला सुरुवात होते. पहिला चेंडू श्रीधर फलंदाजी मार्कवर पाहायला मिळतो. निश्चितच वीस धावांचा पाठलाग करतोय पिंगुळीचा संघ. वीस धावांचा पाठलाग म्हणजे सहा ते सात धावांची सरासरी. निश्चितच मोठे फटके, थोडेसे रिस्की शॉट टाळले जातील, अवॉइड केले जातील. परंतु जर फुलटॉस प्रकारचे चेंडू असतील तर मात्र त्यांचा पुरेपूर फायदा घेतला जाईल. चांगल्या चेंडूंना सन्मान आणि खराब चेंडूंवर मोठा आघात, एक सेन्सिबल क्रिकेट यालाच म्हणतात. आणि त्याच प्रकारचं सेन्सिबल क्रिकेट इथे मात्र मैदानामध्ये खेळावं लागेल पिंगुळी संघाच्या खेळाडूंना. दरम्यान तिसरा चेंडू पुन्हा एकदा बॅकफूट पंच पाहायला मिळतोय. टॅपच्या स्वरूपात चेंडू जातोय डिक्लर क्षेत्रामध्ये एकेरी धावेसाठी. निश्चितच वीस धावांचं जे टार्गेट दिलंय, वीस धावांचं टार्गेट सहजरित्या पार करू शकतो ते पिंगुळीचा संघ, तेवढी क्षमता आहे या संघामध्ये. दरम्यान इथे मात्र चेंडू जातोय स्क्वेअर वाईड प्लस वन, एकूण दोन. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय सिद्धेश मुंगारे, आपणास विनंती असेल आपण कृपया व्यासपीठावर यायचंय. मंडळाची विनंती आहे, आपण या विनंतीला मान द्यायचा आहे. दरम्यान आता मात्र पुन्हा एकदा डिक्लर क्षेत्र एकेरी धावेमध्ये हा चेंडू ट्रॅव्हल करतोय. चार चेंडू आणि सहा धावा या धाव फलकावर पाहायला मिळतात. या छोट्या चुका मात्र टाळाव्या लागतील, कारण वीस धावांचं टोटल एक छोटंसं लो स्कोरिंग टोटल ठेवलंय आणि ते लो स्कोरिंग टोटल डिफेंड करताना या छोट्या छोट्या चुका आहेत त्या मात्र टाळाव्या लागतील. पुन्हा एकदा ती चूक होते, पुन्हा हा मात्र चेंडू क्षेत्ररक्षण करू शकला असता निश्चितच चेंडू निर्धाव गेला असता.
ए बाबू नक्की इलो हरो इथं.
दरम्यानचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा सुरेख चेंडू, अचूक टप्पा पाहायला मिळतो, आखून टप्प्याचा चेंडू आणि या चेंडूवर सुद्धा एकेरी धाव येते. म्हणजेच धावसंख्येचा विचार केला तर पहिल्या षटकाअखेरीस आठ धावा, येणारे बारा चेंडू आणि बारा धावांची आवश्यकता असेल. बारा चेंडू बारा धावा.
होता पिंटो मनीष एवढे. पिंट्या पिंट्या पिंट्या.
सन्माननीय मनीष गावडे यांना विनंती असेल की आपण ते आदराचं प्रेमाचं जे गुलाब पुष्प आहे ते सन्माननीय सिद्धेश मुंगारे साहेब यांना प्रदान करावं आणि त्यांचं स्वागत करावं. दरम्यान दरम्यान इथे मात्र टॅपच्या स्वरूपात फटका मारण्याचा प्रयत्न, निश्चितच वेगवान फटका होता आणि या चेंडूवर येत आहेत मात्र चार धावा. आता मात्र इक्वेशन पूर्णपणे बदलते. आता मात्र पकड मजबूत केली जाते सिद्धिविनायक पिंगुळी संघाकडून. स्वागत
झाले किती किती झाले आता?
धावांची आवश्यकता असेल. नऊ चेंडू सात धावा. सिद्धिविनायक पिंगुळी इथे मात्र थोडासा वरचढ पाहायला मिळतोय पावशी काव्यसेवन पावशी संघासमोर. निश्चितच तो एक चौकार आला आणि त्या चौकार निश्चित मात्र पूर्णपणे इक्वेशन बदलून गेलं, समीकरण बदलून गेलं आणि सामन्यात मात्र वरचढ ठरतोय सिद्धिविनायक पिंगुळी संघ. इथे मात्र पुन्हा पुन्हा एकदा चूक, पुन्हा एकदा चूक. या छोट्या छोट्या चुका मात्र पुढे जाऊन मोठा आघात करतात, सामना मात्र हिरावून नेतात आपल्या संघाच्या हातातून. त्यामुळे या छोट्या छोट्या चुका निश्चित जर टाळल्या गेल्या तर मात्र सामन्यामध्ये विजयाची सुनिश्चितता करता येईल, विजयाची नोंद करता येईल. दरम्यान पाच चेंडू. सामना संपल्यानंतर सुधीर सेवन अडवण संघाला विनंती असेल, आपण कृपया क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. आपण नाणेफेक जिंकलात, आपला जो काही निर्णय असेल तो निर्णय कळवून मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
त्यांचं येऊ नाही रे.
तो ते धावसंख्या होती ती सतरा धावा, म्हणजे सहा चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता.
असं काय नाही का, काल ऍडजस्ट केलं, काल ऍडजस्ट केलं. हो, त्यांचं एक कोण येऊ नाही रे, काल ऍडजस्ट केलं.
दरम्यानचा पुढचा चेंडू, दोन धावांचा फटका. आता मात्र नाममात्र एका धावेची आवश्यकता, कारण पाच चेंडू एका धावेची आवश्यकता. निश्चितच हा सामना मात्र पूर्णपणे जिंकण्यात यश मिळते ते म्हणजे सिद्धिविनायक पिंगुळी संघाला. निश्चितच सिद्धिविनायक पिंगुळी संघ पुढील फेरीत प्रवेश करतोय.